मृत्यूनंतर प्रेतालाही नरक यातना. माना येथे स्मशानभूमी रोडची दुरावस्था. महानुभाव पंथ मंदिरावर पायदळ जाण्यास अडथळा. माना प्रतिनिधी अनिकेत कोकणी. अनेक वर्षांपासून अनेक आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंच व इतर पदाधिकारी हे बदलून गेले, परंतु अद्यापही माना येथील स्मशानभूमीकडे जाणारा मेन रस्ता हा बदलला गेला नाही. तो अद्यापही जसाच्या तसाच आहे. हकीकत अशी की माना हे गाव जवळपास वीस हजार लोकसंख्येचे गाव असून कोणत्याही निवडून आलेल्या आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य किंवा ग्रामपंचायत सरपंच यांनी आपला निधी या रस्त्याकडे वळवला नसून अद्यापही तो रस्ता जसाच्या तसाच आहे. रस्त्याने भरमसाठ वाढलेली काटेरी झाडे झुडपे, रस्त्यात झालेले खड्डे, त्या खड्ड्यात रस्त्यातील बाहेर निघालेले लोखंडी रॉड हे अपघाताला निमंत्रण देत असून पावसाळ्यात गावात जर एखाद्या व्यक्तीची मयत झाली, या रस्त्याने तुडुंब चिखल, पाणी व खड्ड्यात बाहेर निघालेले लोखंडी रॉड हे मयत घेऊन जाणाऱ्या अनेक व्यक्तींना त्यांनी जखमी केले आहे. यासंबंधीची तक्रार अनेक वर्षापासून ग्रामपंचायत, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य व इतर ठिकाणी सुद्धा तक्रारी दिल्या होत्या, परंतु अद्यापही या तक्रारीवर या संबंधित पदाधिकारी व अधिकाऱ्यांनी हेतू परस्परपणे दुर्लक्ष केले. माना या गावाला पदाधिकाऱ्यांनी विकास कामांपासून बाळीत टाकले असून अशा प्रकारचा सावत्र व्यवहार हा या गावाला दिला जात आहे. गावापासून जवळच महानुभाव पंथांचे मंदिर असून बाराही महिने या मंदिरावर भाविक भक्त व श्रद्धाळू जात असतात. गावातून मंदिरावर जाण्याकरिता पालखीसुद्धा निघत असते. या रस्त्यामुळे पालखीवाल्यांची अतिशय दुर्दशा होत असून या संबंधित प्रशासन व पदाधिकारी मात्र आपले कमिशन राज पोट भरण्याकरिता कुंभकर्ण झोपेचे सोंग घेत असल्याचे गावात बोलल्या जात आहे. तरी या संबंधित पदाधिकारी व अधिकाऱ्यांनी या बाबीची दखल घ्यावी अशी मागणी गावकऱ्यांची आहे. चौकट माना ग्रामपंचायतीने यासंबंधीचा ठराव हा जिल्हा नियोजन समितीकडे पाठवलेला आहे. त्या ठरावाची मंजुरी अद्यापही येथे आली नाही. जमीलभाई कुरेशी, सरपंच, ग्रामपंचायत माना. अशाच प्रकारच्या नवीन बातम्या पाहण्यासाठी UuuTV न्यूजला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. अनिकेत कोकणे, माना, अकोला.